राज्य परिवहन धुळे विभाग नियंत्रक विजय गीते यांची नाशिक प्रादेशिक व्यवस्थापकपदी पदोन्नती. नव्या जीएसटीमुळे स्वस्ताई, भाजपा सहमुख्य प्रवक्ते अजित चव्हाण यांनी व्यक्त केला विश्वास. महाराष्ट्र शासनाच्या अमृत या स्वायत्त संस्थेतर्फे धुळे शहरात घेण्यात आला महाअमृत मेळावा. आणि चिमठाणे येथील जनता हायस्कूलमध्ये तब्बल बत्तीस वर्षांनंतर भरली माजी विद्यार्थ्यांची शाळा. राज्य परिवहन धुळे विभाग नियंत्रक विजय गीते यांची प्रादेशिक व्यवस्थापकपदी पदोन्नती झाली आहे. त्यांच्या पदोन्नतीबद्दल धुळे परिवहन विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी सत्कार करून पुढील वाटचालीस त्यांना शुभेच्छा दिल्या. साक्री मतदारसंघाच्या आमदार मंजुळा गावित यांनी देखील विजय गीते यांना यावेळी शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी परिवहन विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या संघटनांचे पदाधिकारी आणि सभासद यांच्यातर्फे विजय गीते यांचा छोटेखानी सत्कार समारंभ घेण्यात आला. परिवहन विभागातील रीतिरिवाजानुसार विजय गीते यांना शासकीय वाहनात सन्मानाने बसवून सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी ढोलताशांच्या गजरात वाजत गाजत निरोप दिला. याप्रसंगी सिद्धार्थ सोनवणे, राहुल खरात, येलेकर नाना, विजय भांबरे, परीत पठाण, संदीप निकम, किशोर महाले, पंकज देवरे, प्रवीण सोनार आदी अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. याप्रसंगी सिद्धार्थ सोनवणे, कुणाल वाघ, राहुल खरात, येलेकर नाना, विजय भांबरे, परीत पठाण, संदीप निकम, किशोर महाले, पंकज देवरे, प्रवीण सोनार आदी अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
राज्य परिवहन कर्मचारी संघटनेकडनं साहेबांना हार्दिक शुभेच्छा व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. साहेब, अ, जसं इथं धुळ्यात असतात त्यावर ते प्रेम होतं, प्रेम राहू द्या आमच्यावर. साहेबांना करतो पुढील वाटचाली. राज्य परिवहन कर्मचारी संघटना शुभेच्छा साहेब.
मी विजय नवनाथ गीते, सहा ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी धुळे विभागामध्ये विभाग नियंत्रकपदी रुजू झालो होतो. आता नाशिक प्रदेश प्रादेशिक व्यवस्थापक म्हणून माझं नियुक्ती झालेली आहे. धुळे विभागामध्ये तीन वर्ष पंचेचाळीस दिवस जवळपास काम करत असताना येथील चालक, वाहक, यांत्रिक कर्मचारी यांनी खूप सारे मेहनत करून धुळेचं नाव महाराष्ट्रात नावलौकिक केलं. त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. सर्व अधिकारी, सर्व प्रशासकीय कर्मचारी यांनी खूप मेहनतीने कष्ट करून खूप मोलाची साथ दिली, त्यांचेही आभार मानतो. धन्यवाद.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. पंतप्रधान Narendra Modi यांनी केवळ विकासाचं राजकारण केलं आहे. आर्थिक सुधारणांचा वेग झपाट्यानं वाढला आहे. देशातील पंचवीस कोटी जनता दारिद्र्य रेषेखालील बाहेर आली आहे. देशाची अर्थव्यवस्था जागतिक स्तरावर चौथ्या क्रमांकावर पोहोचली आहे. सध्याच्या जी एस टी कर रचनेचे सुसूत्रीकरण करण्यात आले असून केवळ अठरा टक्के आणि पाच टक्के एवढ्या दोनच स्तरात नवी जी एस टी कर आकारणी होणार असल्यानं जीवनावश्यक वस्तूंवरील कर कमी होतील, त्यामुळे जीवनावश्यक वस्तू स्वस्त होतील, असा विश्वास सहमुख्य भाजपा प्रवक्ते अजित चव्हाण यांनी व्यक्त केला. धुळे शहरातील चाळीसगाव रोडवरील भाजपा कार्यालयात सायंकाळी भाजपा सह मुख्य प्रवक्ते अजित चव्हाण यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते म्हणाले की, भारताच्या अमृत काळात सर्वसामान्य माणसाला सुखी संपन्न करण्यासाठी जी एस टी कर दरांची पुनर्रचना आणि अधिक सुसूत्रीकरण करण्याचा पंतप्रधान Narendra Modi यांनी लाल किल्ल्यावरून स्वातंत्र्यदिनी संकल्प केला होता, तो आता प्रत्यक्षात आला आहे. जी एस टी दर कपातीमुळे देशाच्या अर्थव्यवस्थेबद्दल जनतेच्या जीवनशैलीला देखील नवी चालना मिळेल. केंद्र सरकारने जी एस टी कर रचनेमध्ये केलेली ही देशातील आतापर्यंतची सर्वात मोठी आणि सर्वांना लाभ मिळवून देणारी सुधारणा अंमलात येईल तेव्हा देशाच्या अर्थव्यवस्थेला चालना मिळून व्यापार क्षेत्राला मोठा लाभ होईल. मागणी आणि उत्पादन वाढणार असल्यानं रोजगाराच्या नव्या संधी निर्माण होऊन जनतेच्या आर्थिक संपन्नतेची नवी सुरुवात होईल, असा विश्वास अजित चव्हाण यांनी व्यक्त केला. पत्रकार परिषदेला चव्हाण यांच्यासोबत भाजपा शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, माजी आमदार राजवर्धन कदम बांडे, माजी महापौर प्रतिभा चौधरी, जितेंद्र चौवटिया, ओमप्रकाश खंडेलवाल, भिकन वराडे, हिरामन गवळी आदी उपस्थित होते.
पंतप्रधान Narendra Modi जींनी जी एस टीच्या दरकपातीचा घेतलेला निर्णय हा या देशामधले मध्यमवर्गीय, छोटे व्यापारी, महिला भगिनी या सगळ्यांनाच अतिशय दिलासा देणारा आहे. यापुढं या देशामध्ये जी एस टीचे दोनच स्लॅब असतील, पाच टक्के आणि अठरा टक्के. त्याची अंमलबजावणी माननीय पंतप्रधानांनी पंधरा ऑगस्टला घोषणा केल्यानंतर कधी होते याकडे आपलं लक्ष होतं. ती अंमलबजावणी झालेली आहे आणि आंतरराष्ट्रीय वित्त संस्थांच्या म्हणण्यानुसार भारताला जागतिक क्रमवारीत तिसऱ्या स्थानावरती अर्थव्यवस्था म्हणून नेणारा हा निर्णय होऊ शकेल. यानं मोठी व्यापारवृद्धी होणार आहे, देशामध्ये आनंदी आनंद होणार आहे आणि सामान्यांना महागाईपासून मोठा दिलासा देणारा निर्णय हा विश्वगौरव पंतप्रधान Narendra Modi जींनी घेतला. याकरता आम्ही त्यांचे आभारी आहोत. आपण जास्तीत जास्त या जी एस टी दरकपातीचा लाभ घेऊन आपल्या सगळ्यांनी आपली व्यक्तिगत, व्यावसायिक भरभराट उन्नती करून घेणं हीच खऱ्या अर्थानं मोदीजींच्या निर्णयाला पावती असेल.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. महाराष्ट्र शासनाची स्वायत्त संस्था असलेल्या महाराष्ट्र संशोधन उन्नती व प्रशिक्षण प्रबोधिनी अर्थात अमृत संस्थेतर्फे धुळे शहरात महाअमृत मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. हा मेळावा सुरते मंगल कार्यालय, स्वामी समर्थ मंदिरासमोर, स्वामीनारायण रोड, धुळे येथे दिनांक वीस सप्टेंबर रोजी पार पडला. लक्षित गटात येणाऱ्या समाजातील बंधू भगिनींना विविध योजनांची सखोल माहिती होण्यासाठी व त्या त्या योजनांचा लाभ त्यांना कसा देता येईल त्याकरिता या महाअमृत परिसंवाद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्याला प्रमुख अतिथी म्हणून भाजपा शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर उपस्थित होते. मेळाव्याच्या उद्घाटनप्रसंगी मंचावर अमृत विभागीय व्यवस्थापक मंगेश खाडीलकर, युवा उद्योजक कुणाल सोनवणे, दिनेश पाठक, सचिन शेवतकर, भीमसिंह राजपूत, उन्नती कृष्णन अय्यर आदी मान्यवर उपस्थित होते. मेळावा यशस्वीतेसाठी जिल्हा व्यवस्थापक हेमंत पाठक, विलास चंद्रात्रे, शेखर कुलकर्णी आदींनी परिश्रम घेतले.
अमृत जिल्हा व्यवस्थापक नंदुरबार. आज आपल्या वीस तारखेला जो अमृत मेळावा श धुळे शहरात भरवण्यात भरवण्यात आलेला आहे, त्या संदर्भात मी थोडी थोडक्यात माहिती देतो आहे की अमृत ही संस्था आहे, ही साहित्य संस्था आहे महाराष्ट्र गव्हर्नमेंटची. याच्यात बावीस जातींसाठी आपण काम करत असतो, जेणेकरून त्या अशा जाती की ज्यांना कोणत्याच प्रकारची सवलत नाही, या जातींसाठी आपण काम करत असतो. आपल्या संस्थेमध्ये विविध प्रकारच्या योजना, जसं की M P S C, U P S सीसाठी अर्थसहाय्य आहे, टायपिंग इन्स्टिट्यूटसाठी आपण परत फी करत असतो, त्याच्यासाठी सी डॅक असे वे एक महत्त्वाचा कोर्स आहे. त्यानंतर टायपिंग आपण महत्त्वाचे जे तीन कोर्स लावतो त्यासाठी आपण परत फी करतो. त्याच्याहून बी वरती आपल्याला महत्त्वाचे जे अम आपण वैयक्तिक व्याज परतावाची योजना म्हणतो त्याला, की एखाद्या व्यक्तीने जर एखादा व्यवसाय करण्यासाठी बँकेकडून जर लोन घेतलं त्यासाठी आपण व्याज परतावा देत असतो पाच लाखपर्यंतचा. अशा वेगवेगळ्या प्रकारचे आपले योजना आपल्या अमृत संस्थेमार्फत चालत असतात. त्या संदर्भात आपला अमृत मेळावा आज जो भरण्यात आला त्याच्यात हे महत्त्वाचं कारण होतं की लोकांना जास्तीत जास्त लोकांपर्यंत अमृत पोहोचावी व अमृतबद्दल, अमृत संस्थेबद्दल लोकांना जनजागृती व्हावी यासाठी आपण हा कार्यक्रम अमृत मेळाव्याचं आयोजन केलं होतं. त्यासाठी हेमंत पाठक सरांनी खूप जास्त मेहनत घेतली, सोबत शेखर कुलकर्णी दादांनी पण खूप जास्त मेहनत घेतली. या स या सर्व कार्यक्रमाचं नियोजन आपलं अमृत संस्थेमार्फतच चाललं जातं, चा चालवण्यात येतं आणि त्याच अंतर्गत मी नंदुरबारचा एक कार्यकर्ता, नंदुरबारचा व्यवस्थापक म्हणून आज या कार्यक्रमाला उपस्थित झालो आणि अमृत संस्थेबद्दल मी मार्गदर्शन केलं. धन्यवाद.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. चिमठाणे येथील जनता हायस्कूल येथे एस एस सी बॅच सन एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णव या शैक्षणिक वर्गात शिकत असलेले माजी विद्यार्थी तब्बल बत्तीस वर्षांनंतर एकत्र आले. जनता हायस्कूल व त्यानंतर पेडकाई माता मंदिर येथील सभागृहात शालेय जीवनातील आठवणींना या माजी विद्यार्थी विद्यार्थिनींनी उजाळा दिला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी मुख्याध्यापक जे एम मराठे हे होते. शिक्षकवृंद माजी मुख्याध्यापक D R Patil, A D Girase, Nerkar, A S Girase, Saindane, V R Girase, Buwa Newad, Kolapkar, Indasrao, P D Dhangar, Ahirrao Dhivare, Vilas Kolapkar, Jaisingh Girase, Rajendra Bagul आदी उपस्थित होते. शाळेच्या प्रांगणात माजी विद्यार्थी एकवटले. यावेळी शाळेची बेल वाजण्यात आली. इंदासराव सरांनी हातात छडी शिटी घेत प्रार्थनेसाठी रांगेत उभं राहण्याचं सांगितलं. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे या प्रार्थनेनंतर राष्ट्रगीत झाल्यानंतर वर्गात प्रवेश करत माजी मुख्याध्यापक ए डी गिरासे यांनी मराठी विषयाची तासिका घेत मार्गदर्शन केलं. तासिका संपल्यावर पी डी धनगर व सी एस चौधरी यांनी शाळेच्या प्रांगणात खेळाची तासिका घेतली. त्यात खो खो, कबड्डी, व्हॉलीबॉल यासह इतर खेळांचा माजी विद्यार्थ्यांनी मनसोक्त आनंद घेतला. मधल्या सुटीत प्रांगणात बसून अल्पोपहार झाल्यानंतर पेडकाई माता मंदिराकडे प्रस्थान करण्यात आलं. तेथे सर्व गुरुजनांना व विद्यार्थ्यांना फेटे बांधण्यात आले. सर्व शिक्षकांचं पुष्पवृष्टी करून स्वागत करण्यात आलं. याप्रसंगी जे एम मराठे यांनी सरस्वती पूजन व माल्यार्पण करून दीपप्रज्वलन केलं, तर सर्व माजी विद्यार्थ्यांनी शाल, श्रीफळ, गुलाब पुष्प देत सत्कार करण्यात आला. सूत्रसंचालन पाहुबा धनगर सर यांनी केलं, तर A D Girase, A S Girase, Indasrao Saindane, D R Patil आदी सर्व शिक्षकांनी अनुमोदित केलं. माजी विद्यार्थिनी सरला महाजन, मीना गिरासे, संगीता पाटील, कामिना पाटील, शिल्पा कोळपकर, ज्योत्स्ना गिरासे, संगीता पाटील, कल्पना कोळपकर, चित्रा गोसावी, मनीषा पाटील, भारती बागुल, सीमा बागड, रेखा पवार, सरला पाटील, मीनाक्षी पाटील तसेच विद्यार्थी पाहुबा धनगर, संजय बोरसे, राकेश जाधव, हरपाल गिरासे, सचिन उदगीरकर, कैलास पाटील, देवेंद्र गिरासे, किशोर माळी, सुरेंद्र गिरासे, बाजीराव माळी, विजय चौधरी, उदय बोरसे, राजेंद्र सोनार, जितेंद्र पाटील, ज्ञानेश्वर पाटील, सुनील गुरव, खेमचंद पाटील, प्रकाश कासार, विजय गुरव, रवींद्र बोरसे, विक्रम बोरसे, भारत गोसावी, सुनील पाटील, धनराज ठाकूर, मोहन पाटील, प्रमोद शिंपी आदी सर्व माजी विद्यार्थी व विद्यार्थिनींनी आपला परिचय देत आपल्या शालेय जीवनाचा अनुभव व्यक्त केला. त्यानंतर शिक्षकांच्या हाताने माजी विद्यार्थ्यांना ट्रॉफी, पुस्तक, प्रमाणपत्र, गुलाब पुष्प देऊन सन्मानित करण्यात आलं. शेवटी जे एम मराठे, हरपाल गिरासे यांनी आभार व्यक्त केले. प्रीतिभोजन करून एकदिवसीय शाळेची वेळेवर सांगता करण्यात आली.
भाऊ, आमची आई, आमचा काका, बाबा विचारत नाही तुमची तब्येत कशी आहे. आम्ही आलो तर एकमेकांचे केस कुठे इतकी चौकशी केली एकमेकांनी. हा आनंद याच्यापेक्षा जास्त नाही. दुसरी गोष्ट की तुम्ही हे जे नियोजन केलं, पहिली मानवंदना विद्या मंदिराला दिली आणि या नैसर्गिक वातावरणात हा प्रोग्राम अरेंज केला, हे सुद्धा फार धोक्याचं काम आहे. नाही तर कुठे चार चांदण्या टाकल्या, पाच dandiya पिवळ्या खुर्च्या कुठे, टेबल कुठे, त्या कार्यक्रमाला स्वरूप नसतं. असे कार्यक्रम मी अनेक पाहिले, मी स्वतः अरेंज केलेले आहेत. परंतु आजच्या सारखा कार्यक्रम इंदासराव सरांनी सांगितल्याप्रमाणे हा कायमस्वरूपी आमच्या स्मरणात राहील. मित्र हो, हे जे तुमचे गुरुजन बसले हे तुमच्यापेक्षा फार लहान आहे, मान्य करावं लागेल तुम्हाला, नाही? कारण हॅलो गणित समजून घ्या, हे किती वर्षाचे झाले हे वय मोजू नका, यांचे किती वर्ष शिल्लक राहिले आहे.
हो, आमचे दोन पाच वर्ष राहिलेले आहेत, मग तुमच्यापेक्षा लहानच आहोत ना आम्ही. आणि याच्यामध्ये बायपास झाले, कोळपकरांचा बायपास झाले, जयसिंगरायाचा बायपास झाले, यांचा भरोसा नाही, म्हणून आम्ही तुमच्यापेक्षा फार लहान आहोत. तर शेवटपर्यंत तुम्ही आमच्याकडे लक्ष ठेवावं अशी माझी विनंती आहे. आणि विशेष सांगू की या परिसरामध्ये हे जे माझे एकवीस वर्षानंतर तुम्ही हा योग घडवून आणला, हा फार आमच्या दृष्टीने अभिमानास्पद आहे. तुम्ही नुसते शिष्य नाही, याच्यामध्ये माझी सून सुद्धा आहे, साळव्याची पाटील जी आहे ती माझी सून आहे. इतका भाग्यशाली असा हा कार्यक्रम झालेला आहे. संगीता पाटील उभी राहा, उभी राहा.
मित्र हो. या जगतातील सर्व थोर पुरुषांना माझा नमस्कार. त्यानंतर या निसर्गरम्य वातावरणात आपण आलो, इथं आपला कार्यक्रम चालू आहे. हे जे तीर्थक्षेत्र आहे, ज्यांनी निर्माण केलं, ज्यांनी जीर्णोद्धार केला, त्यांचं स्मरण करणे फार गरजेचं आहे. साळवेकर स्वर्गीय नानासाहेब सत्तरसिंह गुमानसिंह गिरासिंह यांचं आजच्या मितीला मी स्मरण करतो. गेट टुगेदर पार्ट टू एक झाला मागे. स्नेह संमेलन, प्रीती संमेलन या नावांना मी थोडं बाजूला करतो. आजच्या कार्यक्रमाला वात्सल्य संमेलन हे मी नाव देतो. प्रेम, स्नेह, प्रीती यांच्यापेक्षा वात्सल्य या शब्दाला मानसशास्त्रीय दृष्ट्या फार मोठी व्याप्ती आहे. हिंदू संस्कृतीनुसार गाय आणि वासरू यांच्या संदर्भानुसार वात्सल्य हा शब्द आलेला आहे. बरे असो, कविवर्य विवा शिरवाडकर अर्थात विष्णू वामन शिरवाडकर अर्थात कुसुमाग्रज यांची कविता मला आठवते. पन्नाशीची उमर गाठली. आज माझ्या समोर जे बसलेले आहेत ते सर्व पन्नाशीच्या उंबरठ्यावर त्यांनी प्रवेश केलेला आहे. हिंदोळा मराठीचा अस्लिखित शब्द, हिंदोळा म्हणजे झोका. त्यांनी पन्नाशीची उमर गाठता गाठता अनेक हिंदोळे घेत आजपर्यंत त्या प्रवासात आलेल्या आहेत. हिंदोळा म्हणजे झोका, आणि ते सुखदुःखाचे क्षण त्यांनी पार पाडत विविध क्षेत्रांमध्ये त्यांची आपली कर्तबगारी दाखवून दिलेली आहे. कोण शिक्षक असतील, कोण वेगवेगळ्या पदावर असतील, काही शेतकरी.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel.